नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासाठी रोस्टेड मसाला मखानाची recipe घेऊन आलेली आहे. खायला चवदार, कुरकुरीत, पचायला हलकी आणि बनवायला एकदम सोपी अशी ही recipe आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथं मी व्हिडिओत दाखवलेल्या वाटीप्रमाणे 2 वाटी मखाने 7 ते 8 मिनटं मंद आचेवरती रोस्ट करून घेतलेले आहेत. मखाना रोस्ट करताना तुम्ही फ्लेवरसाठी एक चमचाभर तुपाचा वापर करू शकता. मखाना खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल कमी करण्यास मदत होते. तसेच मखानामध्ये अँटी एजिंग प्रॉपर्टीसुद्धा आहेत आणि मखाण्यांमध्ये कॅल्शियम असल्यामुळे हाडेसुद्धा मजबूत होतात. मखाना तुपात मंद आचेवर भाजून झाल्याच्या नंतर सेम पॅनमध्ये 2 चमचे तेल किंवा तूप टाकून त्यात हळद, लाल तिखट, जिरे पावडर, चाट मसाला प्रत्येकी हाफ हाफ टीस्पून टाकून मखाने त्यावरती ॲड करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि शेवटी त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायला अजिबात विसरू नका. सो हा roasted makhana तुम्ही छोट्या भुकेसाठी किंवा चहासोबत snacks म्हणून खाऊ शकता.